सर्वताईंना श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्व दादांना श्री स्वामी समर्थ. तर आज व्हिडिओला सुरुवात झाली, पहिले देवघरातून सुरुवात केली. हे बघा आज अशी झाली आपली देवपूजा. खूप ताईंना आपलं देवघर आवडतं, त्याच्याबद्दल खूप खूप मनापासून आभारी ताईंनो. अशी झाली सगळीकडे आपली छान. आज सगळे फुलं होते, कलरचे फुलं होते, सफेद फुलं, चाफा सगळं होतं. फक्त तुळस नाही आणि मी तोडत नाही, साहेब गेलेत लवकर, तुळस नाही आहे. पानं एक्स्ट्रा होते, मग इथे पण हे केलेत आपले या जो कलर मंगल कलश आहे तिथे पण. आणि इकडची झाली अशी देवपूजा. आता दाखवते तुम्हाला मी स्वामींची पूजा. तर हे बघा आज आपला दुसरा गुरुवार आहे. जे अकरा गुरुवार केलेत मी संकल्प करून, त्यातला आज दुसरा गुरुवार आहेत. तर असं छान आहे बघा, इथे तुपाचा दिवा चालू आहे, गच्च भरून ठेवला की संध्याकाळपर्यंत चालतो. इकडचा पण बघा हा तेलाचा जो गच्च भरून ठेवते हा संध्याकाळपर्यंत चालू असतो. आणि छान आपलं दिव्यामध्ये फूल येतं आहे. काय असेल त्याचा अर्थ मला माहीत नाही, पण आपल्या दिव्यामध्ये कंटिन्यू असं फूल येतं. बघा तुम्ही जवळून दाखवते, कोणी वेगळा अर्थ काढू नका, पण जे मानतात कोणी बोलतात म्हणून मी पण तुम्हाला दाखवते. मी तर बोलते काय असेल ते स्वामींची लीला. हे बघा इकडे मी असं जे मला वाचन करायचं आहे, वाचन झालं नाही अजून. गुरुचरित्राचा चौदावा अध्याय, तारक मंत्राचा आणि आपलं जे स्वामीचरित्र ते इथे ठेवलं आहेत. गणपती बाप्पाचं पूजन केलं आहे, कलश पूजन केलं आहे, नारळ ठेवते मी. मला एक ताई बोलत होती स्वामींची वेगळी पूजा करायला लागते का? हो ताई, अशी थोडीशी वेगळी करायची. पण मी काय करते, जिथं आपले महाराज आहे इथे सगळं स्वच्छ करून त्यांना स्नान घालून वगैरे आपला अभिषेक करून मी पुन्हा इथेच मांडून देते. हे बघा असं मांडलं आहे, ज्या ताईंना करायचं आहे त्यांनी बघून घ्या. हे बघा आता पहिल्या गुरुवारी मी नारळ आणि अकरा रुपये ठेवलेले इथे आणि तेच मठामध्ये संध्याकाळी दिले साहेबांनी नेऊन, मला काही जायला झालं नाही. आज चाफ्याची कंठी वगैरे नाही भेटली म्हणून मी असे चाफा हातात पण दिले आणि इथे पण चाफा वाहिलेत बघा. मी हे मनी प्लांट असं स्वामींजवळ ठेवलं आहे, मला छान वाटतात म्हणून इथे ठेवलं आहे. आणि मोठे हार नाही आणलेत. आता साहेब बोलले मला वेळ असला तर आणून देईल, नाही तर मी घेतलीत पूजा करून, काही वाट बघत नाही बसले. आणि इथे बघा हे जे काळे खजूर आणलेत मी, काळा खजूर, दूध, पाणी, आपलं दूध साखर आहेत याचा नैवेद्य. अगरबत्तीचं स्टँड मी असं इथं खाली लावतेत आणि धूप आपली इथं लावलीत बघा, असं मस्त वाटतंय. स्वामींचा मी तुपाचाच दिवा लावते नेहमी आणि असा जेवढा चालेल तेवढा चालू, जर शांत झालं तर वाटलं तर पुन्हा तूप घालायचं, कंटिन्यू चालू ठेवायचा, ज्याची त्याची मर्जी, म्हणजे मी तर ठेवते. आज वस्त्र वगैरे असे घातले, आतमध्ये पिवळे आहेत बघा, पिवळे वस्त्र घातलेले आतमध्ये आणि वरतून असं हे पिंक कलरचं मी केलेत. पिंक कलरचे मुकुट झाले आपल्याकडे, दोन तीन असेच मुकुट झालेत एकसारखे. आता मी आणणार आहेत, पुन्हा जाणार आहे तर घेऊन येईल वेगळ्या कलरचे. गोमाताची वगैरे अशी छान पूजा झाली. आणि ही जपमाळ जी आहे मी आता इथं ठेवली की मला जेव्हा जपायची तेव्हा. हे बघा अशी दोन्हीकडची पूजा तुम्हाला दाखवते. तिकडे पण दूध साखरेचा नैवेद्य ठेवला आहे देव्हाऱ्यात.
तर बघा अशी झाली पूजापाठ, तुम्हाला दाखवली. त्यानंतर मला आरती करायची होती, आरती झाली नव्हती. दहाची आरती करून घेतली. बाकीचं किचनमध्ये आवरलं, मशीन लावली. एक फोन आला, <laughs> फोन घेतला, कारण आज आहे जायची तयारी. उमऱ्याचं लेपन वगैरे सगळं झालं आहे. बाकीचं घरातलं रात्रीच मी आवरून ठेवलेलं, आता फक्त वरवर जे होतं थोडंसं काम करून घेतलं आहे. का तर वेळ नाही, कारण वाचन करायचं तुम्हाला माहिती आहे, एकवीस अध्याय करोपर्यंत कमीत कमी सगळं करायला दोन तास तरी जातात. मग जेवण बनवून ठेवायचं. आता अकराला पाच कमी आहेत, अकराला पाच कमी, बारा वाजेपर्यंत यासाठी पटापट जेवण बनवून ठेवायचं, कारण तो अर्धा गोंधळ करतो. आणि बारा ते साडेबारापर्यंत वाचन करायचं नसतं आपल्याला. मग कपडे वगैरे सुकायला टाकणं, बाकीचे काय कामं आहे ते करून घेणं. साडेबारानंतर वाचायला बसेल, भले दोन वाजेपर्यंत झालं तरी चालेल. का तर पुन्हा संध्याकाळची तयारी, मग पुन्हा स दीदीचा डब्बा, संध्याकाळचं पाणी, आवरावरी पॅकिंग करून ठेवली. तुम्हाला दाखवते, पण पूजा दाखवली तुम्हाला. बघा किती सुंदर वाटतंय, एकदम मस्त छान वाटतं. अशी पूजा झाली की भारी वाटतं एकदम. आणि सकाळी पूजा करताना कुर्ती घालते, नंतर वाचन करायला बसते साडी घालते. तर आता मी हे जेवण वगैरे बनवायला कुर्ती वगैरे नाही घालत, का तर सगळं मग तेल पाणीचे हात लागतात इकडे तिकडे. आवरावरी करून ठेवली ते तुम्हाला दाखवते. बघा जे जायचं आहे ते बॅगी पॅक करून ठेवलं आहे. एक माझ्या कपड्यांची, एक साहेबांचे कपडे, खाणं वगैरे जे काय खायचं वगैरे आहे. आणि हे आता तिकीट आम्ही तात्काळ काढले तर आम्हाला ए सीचं तिकीट नाही भेटलं आहे, तर स्लीपर आहे. मग ते चादर वगैरे शॉल बिल असं, कारण पूनमचे पण पोरं आहेत, तिच्या घराचं चाललं आहे काम. आणि एक बॅग ठेवली ती आता जे जेवण वगैरे बनवून घेणार आहेत त्यासाठी. या बॅगेत कधीचे पैसे आहेत माहीत पण नाही, बघा आता दिसत आहे मला. तिच्यामध्ये मग ठेवले जेवण, पाण्याची बॉटल वगैरे न्यायला. आणि आमच्याकडे रात्रीपासून पाऊस चालला आहे. मी देवाचे कपडे धुवून सुकायला घातले. रात्रीपासून असा बारीक पाऊस चालू आहे, कंटिन्यू पाऊस चालू आहे. मस्त वाटतंय. मी झाडांना पाणी वगैरे जास्त घालून घेतलं आहे, कारण पत्रा वाढवल्यामुळे झाडांना पाणी इथे येत नाही. म्हटलं आता दोन तीन दिवस आपले पोरं टाकतील नाही टाकतील, पोरांना काही याच्याशी काही घेणं देणं नसतं. बघा इकडं सगळं धुवून वगैरे माझी पर्स, जे जे न्यायचं आहे गोळ्या, औषधं, पर्स वगैरे सगळं काढून ठेवलेत. असं थंड वातावरण आहे, मस्त वाटतंय. आता यामध्ये खाणं पिणं सगळं भरून ठेवलं आहे, फक्त जे जेवण आणि काजूकतरी आणायची राहिली ती. मला माहीत होतं पूजेचा दिवस हे होणार आणि म्हणून आम्ही रात्री सगळी पॅकिंग करून घेतली, काही शूट नाही घेतलं. काल दुपारी जेवण बनवून दाखवलं, त्यानंतर काही शूट नाही केलं. पण बघा सगळं आवरलेलं आहे मी, बेडशीट वगैरे सगळं झटकून विकून, काही कुठं काही पसारा ठेवलेला नाही आहे, सगळं आवरलं आहे. कारण वाचनाला वेळ जातो आणि मग आपलं अर्धं लक्ष इकडे असतं, अर्धं तिकडे असतं.
तर जायचं आहे सोनाकडं मग आता. खूप गडबडीचं चाललेलं असं म्हणजे ठरतच नव्हतं काही. पूनमच्या पोरांची परीक्षा होती आणि त्यामुळे सगळा गोंधळ होत होता. मग आता झालं आणि तिच्या घराचं काम चालू आहे मेन म्हणजे सगळं तिने ते लाद्या वगैरे कुठं लिकेज होतं, लाद्या वगैरे, बाथरूम, किचन सगळं तोडफोड झालेली आहे टोटली. आता रा रात्रीच मला अरुणने फोन केला, बोलले तुम्ही जाते का ते, मी थांबतो, कारण ते कामगार लोकांकडे चावी देऊन जायची आणि ते कसं करतील कसं नाही. म्हटले नको आता तिकीट वगैरे काढले तर राहू दे. मग म्हटले चला एक दिवसाचा प्रश्न, एक दिवसच तर राहायचं आहे पूर्णपणे. आणि ठीक आहे असू दे आता, त्यांना पण कुठं जायला यायला भेटत नाही काही नाही, असं नेहमी कामच चालू आहे. आता जेवणाला घ्यायचं आहे तिकडे, मी जेवणाची पण अर्धी तयारी करून ठेवली, बऱ्यापैकी तयारी करून ठेवली. चला आता आवरायला घेते पटापट, चेंज करते कारण मी याच्यावर नाही जेवण वगैरे बनवत, मग मग ते कसं मला नाही बरोबर वाटत. हे बघा एक साडी मी तुम्हाला बोललेली, ही जी साडी म्हणजे माझे ब्लाऊज होता जे ताई माझी मैत्रीण, तर दीदीने तेव्हा सगळ्यांना घेतलेलं, तेव्हा मला बोललेली त्यांच्यासाठी पण तुला जसं आवडेल तसा कलर घेऊन ये. तर हा मोरपिसी कलर मी त्यांच्यासाठी आणलेला त्यावेळेला बघा, कारण दीदीचं जाणं नाही झालं तर अजून. आता दीदी रक्षाबंधनला जाते तिकडे, कारण मी तर खूप वेळा गेले पण नाही ते दीदीलाच द्यायची होती, म्हणून आता दीदी घेऊन जाणार. जी सोनाला घेतलेली होती बघा, सेम त्यातलाच पॅटर्न आहे, याचा पण ब्लाऊज सेमच आहे. हे बघा असा ब्लाऊज आहे हा, हा ब्लाऊज आहे. आणि पदर याचा कसा आहे यात काही दिसत नाही मला, आता मी खोलणार नाही जास्त घडी, असू द्या काय माहीत नाही पदर कसा आहे, कारण खोल खोलायची नाही आहे मला जास्त. तर ही साडी दीदीनी मैत्रिणीला घेतली माझ्या, म्हणजे दीदीची ते एक माझ्यासारखीच एकदम आईच आहे ती, एवढा जीव लावते दीदीला, खूप जीव लावते आणि खूप प्रेम दीदीवर. आणि हा ब्लाऊज एक दीदीचा, मागच्या वर्षी अरुणनी साडी घेतलेली दीदीला दिवाळीला, तिचा ब्लाऊज अजून शिवला नाही, त्यांनी साडीला फॉल बिडिंग तिकडनंच करून आणलेली. ते बघा त्या साडीला अशी छोटीशी अशी ही किनार आहेत. आता तिला म्हणते तू जाते तिकडे रक्षाबंधनला, कारण मी नाही, मी ते काढून ठेवले तिला जे जे द्यायचं आहे तिकडे मी काढून ठेवलं आहे. म्हटले तू घेऊन जा ही साडी आणि ते आता पॅक करून ठेवते. तुम्हाला दाखवली ही साडी, कारण दीदी कामाला लागल्यापासून दीदीने प्रत्येकाला सगळ्यांना कपडे घेतलेले, काही ना काही सगळ्यांना घेतलेलं. सोनाला घेतली, आजीला घेतली, मला घेतले, पप्पाला घेतलं, यशसाठी पण घेतलं आणि मैत्रिणीला पण घेतलं. आता अजून राहिले संगीताताई, संगीताताईसाठी पण घ्यायचं आहे काही, पण आता तिचं पण एवढ्या तिकडे येणं नाही झालं, कारण तिची ड्युटी चेंज झाली दुसरीकडे तिला, कारण बदली होती त्यांची, पाच पाच वर्षांनी बदली होती ना, तर बदली झाली. तर आता संगीताला पण यायला वेळ मिळत नाही आणि आम्हाला पण जायला वेळ मिळत नाही.
हे बघा इकडे सकाळची जी पिशवी ती गरम करून ठेवली. आणि इथे मी जो आपला ओला वाटाणा सोलून ठेवलेला परवा, तर तो असा साखर आणि मीठ घालून शिजायला घातला, तेल वगैरे नाही घातलं आहे. आता शिजल्यात, गॅस बंद करायचा. इथे लावला आहे भात, पण पहिले बटाटे उकडून घेतलेत मी. मला उपवासाला पण होईल आणि एखादा दीदीला पण राहिलं तर काहीतरी बनेल. आणि वाटण परवा वाटून ठेवले, ते काढून ठेवलं आहे. आणि हे बघा, हे जे वालाच्या शेंगा साहेबांनी आणलेले ह्या निवडून ठेवल्या, तर याची भाजी बनवायची आहे. हे बघा वाटाणा शिजून इकडे साईडला काढून ठेवला आहे. मला कुकरमध्ये भाजी बनवायची आहे, पण मी आता बघा हे दोन पनीर घेतले, कारण डब्यात पण घेऊन जायची भाजी. मी नाही खाणार आहे, माझा उपवास आहे, मी कांदा लसूणवाला नाही खाणार आहे. मी माझ्यासाठी नंतर दुसरी भाजी बनवून घेईल. आणि त्यासाठी इथे दोन टमाटे आणि एक कांदा कापून घेतला फोडणीला. पण पहिलं मला पनीर तळायचं आहे. तेल जास्तच घातलं आहे कारण भाजी जास्त आहे. आता इथे अर्धा चमच्यावर मीठ घातलं आहे तेलामध्ये. चिमणी चालू राहिली ताईनो. पनीर चांगलं असं कट करून घेते व्यवस्थित, कारण यशला दुपारच्याला पण होईल, संध्याकाळच्याला पण होईल आणि आम्हाला पण डब्याला, कारण पूनमचे पोरं आहेत, तिला जेवण बनवायला होईल नाही होईल, कारण घरात सगळं काम चालू आहे म्हटल्यावर तिला चान्सच नाही जेवण बनवायला. मी बोलले मी एक्स्ट्रा बनवून आणते, तू तुझं आवरून घे बाकीचं. बघा आता तेल गरम झालं आहे चांगलं. तेल गरम नसलं ना तर पनीर चिकटतं. वाटाणा शिजवलं तर तीच कढई घेतली. हे बघा लगेच होत आहे. आता मी चांगलं गरम तेल होतं आणि मस्त तळून झालेत बघा, अजिबात चिकट नाही. गरम पाणी घेतलंय मी, गरम पाण्यातच टाकत असते. टाकून देते आता. पनीर तळून घेतलं सगळं आणि बघा असं गरम पाण्यामध्ये घातलंय. आता इथे चमच्याभर जिरं घातलंय फोडणीला. कढईत फोडणी देऊन कुकरला घालणार मी. कांदा आणि कढीपत्ता एकत्र टाकते. आता टमाटा पण घालते, दोन्ही चांगलं एकजीव होईपर्यंत परतून घेते. फक्त इथे थोडंसं आता मीठ घालणार आहे. आता पनीरला पण मीठ घातले तळायला, वाटणामध्ये पण थोडंसं मीठ आहे आणि इथे थोडंसं मीठ घालते. नंतर फोडणीत जरासं घालणार आहे. आणि मी ह्या वाटाणा शिजायला पण घातले, त्या अंदाजाने मी सगळीकडे मीठ वापरते. चव सगळ्याला यावं पण मीठ जास्त पण नाही झालं पाहिजे. आता इथे आलं लसूण पेस्ट घालते, कारण मी फोडणीला लसूण नाही घातलाय, सोललेला राहिलाच नाही तर वेळ कुठं मिळतोय रोज.
आता इथे अर्धा चमचाभर हळद घातली, भाजी जास्त आहे अर्धा चमचा हळद घातली. आता वाटीतला मसा धना पावडर थोडीशी राहिली, एक चमचा भर आहे तेवढी टाकून देते. काश्मीरी चम पावडर पूर्ण एक चमचा भरून घेतली. आणि हे घरचं तिखट हे दीड चमचा घेतले. आणि आपलं हा काळा मसाला जो केलेला आहे हा पण मी दीड चमचा घेतला आहे, कारण भाजी जास्त आहेत. कुकरला टाकायची पण पहिलं थोडंसं परतून घ्यायचं, थोडंसं पाणी. आणि जे वाटण केले तुम्हाला दाखवलं मी, कांदा खोबरं आलं लसूण तीळ कोथिंबीर नाहीच आहे आणि मी आणली पण नाही, म्हटले राहू दे आता जायचं पण आहे, नको कोथिंबीर, खराब होऊन जाते पावसात दिवसात कोथिंबीर ओली येते, टिकत नाही अजिबात. अगदी मिनिटभर परतून घ्यायचं आहे फक्त हे वाटण परतून ठेवलेलं आहे. हे बघा लगेच तेल सुटले का, तर पाणी जास्त वापरेल नाही मी वाटताना किंवा परतवताना. खूप म्हटलं तर अर्धा कपभर पाणी, मिक्सरचं भांडं धुवून घेते तेवढं पाणी मी घातलेलं असतंय. मसाला परतून घेतला आणि कुकर ठेवला मी ते, लगेच साईडने तेल सोडायला लागलं. दोन मिनिटभर चांगलं परतून घेतलं वाटण मी हे. आता हे कुकर चांगलं स्वच्छ धुतले, आताच पाणी गरम करून घेतलेलं आहे. हे वाटण टाकून देते. आता तेल वगैरे मसाले काही घालायचे नाही, सगळं मी यात घातलंय, फक्त क्वांटिटी जास्त आहे म्हणून मी कुकरमध्ये टाकते. आता इथे बघा मी पूर्ण भाजीला दीड तांब्या पाणी म्हणजे एक ग्लास आणि एक तांब्या पाणी गरम केलेलं होतं. अजून थोडंसं अर्धा ग्लासभर पाणी बाकी, पण ते नाही घालणार आहे कारण आता एवढी घट्ट आहे भाजी ही. पण यामध्ये अजून पनीरचं पाणी येत, हे पण जाणार आहेत म्हणून एवढं बस झालं, कारण न्यायला पण होतं आहे, खायला पण होतं आहे दिवसभर सगळ्यांना. आणि एक भाजी बनवायची. आता याला थोडीशी उकळी येऊ देते आणि नंतर पनीर घालते. दुसऱ्या भाजी तयारी करते तोपर्यंत. भाजी चांगली फास्ट मी एक उकळी काढली आणि आता हे पनीर जे तळून ठेवलं हे सगळं यात घालून देणार आहे गरम पाण्यासहित. मग त्या अंदाजा मी पाणी घातलेलं आहे आणि मसाले घातलेले. आता फक्त थोडंसं मीठ घालायचं आहे. हे बघा अजून भाजी आटणार आहे थोडीशी. तर अशी झाली भाजी, भाकर चपाती बरोबर सगळं होतंय. आता मीठ कमी येते वाटतंय, तर मी छोटा चमचा भर आणि मीठ घातलं इथे बघा. आणि फास्ट गॅसवर चांगली एक थोडीशी उकळी आणि मग बारीक गॅसवर ठेवणार आहे. जराशी आटू देणार आहे, अजून अर्धा ग्लास पाणी कमी झालं पाहिजे. हे बघा एक सांगायचं राहिलंच तुम्हाला, एक हा उकडलेला बटाटा मी असा कट केला आहे आणि या पनीरच्या भाजीमध्ये टाकते. दीदी अजिबात पनीर खात नाही, तिला आवडतच नाही, तो प्रकारच आवडत नाही. तर हा बटाटा मग काढून काढून मी तिला डब्यामध्ये घालून ठेवणार. जर मला संध्याकाळी नाहीच वेळ भेटला कशाला तर एक ऑप्शन म्हणून. तर बघा गच्च चांगलं पनीर वाटाणा बटाटा सगळं छान झालेत, कारण एवढ्या माणसांना आता ट्रेनमध्ये पाच माणसांचं जेवण, घरी एवढं सगळ्यांचं.
तर अशी आता ही शिजते बघा, वाटाणा बटाटा पनीर हे झाले असं चांगलं.